नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेड विधानसभेमध्ये अशोकराव चव्हाण हे पुन्हा संकटात सापडतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मेहुणा साथ सोडतो की काय असं ते हे झालेलं आहे. दाजी सोडणार मेहुण्याची साथ अशी ती गोष्ट आहे. कारण मिनलताईंनी कार्यकर्त्यांची इच्छा म्हणून मी अपक्षसुद्धा उभा टाकू शकते अशा पद्धतीचा धमकीवजा स्टेटमेंट दिलेला आहे. आणि 19मध्ये 24मध्ये लोकसभेची पूर्ण तयारी मिनलताई खतगावकरांनी केलेली होती. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई असलेल्या डॉक्टर मिनल ताई खतगावकर यांनी आता घोषणा केलेली आहे की कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मला ती मान्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि
त्यांची भूमिका दादांकडे एकच मागणी आहे की 2 वेळा निवडणुकीमध्ये आम्हाला माघार घ्यावी लागली. 2019 मध्ये पक्षादेश आम्ही मान्य केला, 2024च्या लोकसभेमध्ये आम्ही पक्षादेश मान्य केला, परंतु आता पक्षाकडून जर संधी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याची ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि ती मला मान्य आहे.
त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडून गेलेल्या आहेत आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही घडू शकते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मग लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर एवढा काँग्रेसचा दिग्गज नेता, काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री राहिलेले शंकरराव चव्हाण यांच्यानंतर अशोक चव्हाण म्हणजे एवढं प्रस्थ नांदेड म्हणजे अशोक चव्हाण असं समीकरण असताना अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली आणि ते भाजपमध्ये गेले. पण त्यांना भाजपमध्ये गेल्यानंतर ही गोष्ट नांदेडच्या जनतेला आवडली नाही आणि म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना पराभव स्वीकारावा लागला लोकसभेमध्ये. वसंतराव पाटील चव्हाण हे निवडून आलेले आहेत. वसंतराव चव्हाणांना नायगाव मतदारसंघामध्ये राजेश पवारांनी पाडलेलं होतं. पण आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाच्या ह्या सगळ्या घडामोडीमध्ये लोकसभेची निवडणुकीमध्ये त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळालेले आहेत, पण बात केलेली आहे. आणि गत विधानसभा निवडणुकीमध्ये व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जमीन आसमानचा फरक आहे. गत निवडणुकीमध्ये फक्त 4च राजकीय पक्ष विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होती, पण या निवडणुकीमध्ये ती संख्या आता 6वर जाऊन पोहोचलेली आहे आणि त्यामुळं प्रत्येक नेता हा आपली चाचपणी करतो आहे. भारतीय जनता पार्टी हा पहिला पक्ष आहे, त्याच्यानंतर शिवसेना गट शिंदे शिवसेना गट, शिवसेना गट शिंदे, एकनाथ शिंदे गट त्यांच्यासोबत आहे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, असे ही 3 पक्ष आहेत. आणि महाविकास आघाडीमध्ये चौथा पक्ष उद्धव ठाकरे गट, पाचवा पक्ष शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट तुतारी, त्याच्यानंतर मग काँग्रेस. म्हणजे यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाला विधानसभेमध्ये उमेदवारीची गरज पडते आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पक्षामध्ये फूट पाहायला मिळत आहे. आणि नांदेड जिल्ह्याचं राजकारण जर पाहिलं आपण तर नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ह्या सगळ्या घडामोडी होत गेलेल्या आहेत आणि भास्करराव पाटील खतगावकर यांचा मोठा प्रभाव राहिलेला आहे. शंकरराव चव्हाण यांचे जावई म्हणून ते अनेक वेळेस 4 वेळेस खासदार राहिलेले आहेत आणि सलग 40 वर्ष ते बिलोली नायगाव देगलूर मतदारसंघामध्ये आघाडीचे आमदार आणि खासदार राहिलेले आहेत. 40 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहेत. तर बिलोली मतदारसंघाचा विभाजन करून देगलूर मतदारसंघ झाला आणि नायगाव मतदारसंघ झालेला आहे. देगलूर मतदारसंघ राखीव आहे आणि म्हणून मग पूर्वी ते नाराज होऊन जेव्हा खासदारकीचं तिकीट 19ला 14ला अशोक चव्हाणांना मिळालं तेव्हा ते भाजपमध्ये गेले, पण पुन्हा पोटनिवडणुकीच्या वेळेस अशोक चव्हाणांसोबत पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले आणि आता कालच्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि ते सुद्धा अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये गेले. पण आता ती चाचपणी करत आहेत. आता नायगाव मतदारसंघ त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि नायगाव मतदारसंघामध्ये रनिंग आमदार Rajesh pawar आहेत आणि Rajesh pawar हे उत्कृष्ट काम करत आहेत आणि अतिशय तरुण आणि प्रत्येक गावामध्ये त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते वसंतराव चव्हाणांना पाडून निवडून आलेले आहेत. आता वसंतराव चव्हाण खासदार झालेले आहेत आणि वसंतराव चव्हाणांचा मुलगा रवींद्र चव्हाण यांना सुद्धा त्यांनी सुद्धा मी उभा टाकणार आहे असं म्हटलेलं होतं आणि मग काँग्रेसकडून जर ते उभा टाकणार असतील, भास्करराव पाटील काँग्रेसमध्ये जातील का, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जाऊन काँग्रेसला जागा सुटली काँग्रेस, राष्ट्रवादीची तुतारी भेटली तुतारी, म्हणजे जे भेटेल त्याच्यातून ते उभा टाकायला तयार आहेत. पण ते जर भाजप सोडून गेले तर अशोक चव्हाणांना हा फार मोठा धक्का राहणार आहे. पण मिनलताईंनी ते डिक्लेअर केलेलं आहे की भाजपला त्यांनी एक प्रकारची धमकीच दिलेली आहे की 19मध्येही आम्ही ऐकलो पक्षाचं, थांबलो, 24मध्ये आम्ही लोकसभेची पूर्ण तयारी केली, सगळा मतदारसंघ आम्ही पिंजून काढला, सगळ्या भेटीगाठी घेतल्या. आणि मिनलताई ह्या डॉक्टर आहेत, ते उदगीरला त्यांचं शिक्षण झालेलं आहे विद्यावर्धिनीमध्ये, पुढे ते शाहू महाविद्यालयाचे विद्यार्थी राहिलेले आहेत, MBBS केलेली मुलगी आहे, अतिशय तरुण आहे आणि महिलांना राजकारणामध्ये सक्षम केलं पाहिजे यासाठी म्हणून महिला उमेदवार म्हणून भाजपने तिकीट द्यायला पाहिजे होतं लोकसभेला, पण त्यांनी ते दिलं नाही आणि अमित शहाची भेट सुद्धा मिनलताईंनी घेतली होती. पण म्हणजे भास्करराव पाटील आणि अशोक चव्हाण यांनी सुद्धा प्रयत्न केला होता, पण हे सगळं चित्र अवघड दिसते आहे. आणि नांदेडच्या राजकारणामध्ये श्रीजया चव्हाण अशोक चव्हाणच्या कन्या आहेत आणि त्यांना राजकारणामध्ये एंट्री करायचं आहे. आणि हे सगळं चालू असताना म्हणजे राहुल गांधीची रॅली निघाली तेव्हापासून त्यांचे बॅनर झळकले होते, पण भोकर मतदारसंघामध्ये सुद्धा वेगळं चित्र पाहायला मिळते आहे. भूमिपुत्राचा नारा तिथल्या लोकांनी दिलेला आहे. श्रीजया चव्हाणचं शिक्षण मुंबईमध्ये झालेलं आहे आणि अशोक चव्हाण इथं असल्यामुळं काँग्रेसमध्ये कोणालाही भोकरमध्ये संधी मिळाली नाही. आता हे भाजपमध्ये गेलेले आहेत आणि मग भाजपमधल्या कार्यकर्त्याला वाटते आहे की भाजपमध्ये आम्ही एवढी वर्षे कार्य केलं पण आम्हाला आता संधी नाही आणि ती संधी पुन्हा चव्हाण कुटुंबाकडे जाते आहे. आणि म्हणून मग त्या ठिकाणी काय होते हे सुद्धा पाहणं मोठं रंगतशीर झालेलं आहे.
अशोक चव्हाणांचे एकदम जवळचे जिवलग मित्र असणारे डी.पी.सावंत हे उत्तर नांदेडमधून तिकीट मागत आहेत काँग्रेसला. ते खासदारकीला मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजे अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले पण ते तटस्थ राहिले होते. ते म्हणतात की मी तटस्थ होतो, मी काही हे नव्हतो, आणि म्हणून ते आता काँग्रेसमध्ये तिकीट मागत आहेत. म्हणजे नांदेडमध्ये एकीकडं मित्रही सोडतो आहे आणि मेहुणाही दाजीबी सोडून जात आहेत. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशोक चव्हाण कोंडीमध्ये सापडल्याचं चित्र आपल्याला दिसते आहे. आणि हे विधानसभेची निवडणूक म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही होऊ शकते असा तो भाग राहिलेला आहे. आणि भास्करराव पाटील खतगावकरांना सुद्धा ती असेपर्यंतच मिनलताई खतगावकरांना आमदार करावं लागणार आहे, कारण राजकारणामध्ये चित्र दिवसेंदिवस बदलत असतात. मिनलताई खतगावकर ही अत्यंत ॲक्टिव्ह पर्सनॅलिटी असलेल्या अत्यंत उच्च शिक्षित महिला आहे आणि महिलांचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये वाढलं पाहिजे. आपण जे बोलतो आहोत ते नुसतं बोलणंच राहू नये, तर भाजपने सुद्धा विचार करावा आणि त्यांना तिकीट द्यावं. अन्यथा त्यांनी तर डिक्लेअर केलेलं आहे की मी अपक्ष सुद्धा निवडणूक कार्यकर्त्यांची इच्छेसाठी लढायला तयार आहे म्हणून. आणि आपण पाहू की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये, कारण विधानसभेच्या निवडणुकांची तयारी आता सुरू झालेली आहे आणि मग राजेश पवारला तिकीट भाजपने दिला तर मिनलताई उभं टाकतील आणि मग मिनलताई उभं टाकल्या तर भाजपमधून दोन उमेदवार होतील, अपक्ष एक आणि Rajesh pawar एक, आणि मग तिकडे रवींद्र चव्हाण काँग्रेसमधून कोण थांबते हेही आपल्याला पाहावं लागेल. रवींद्र चव्हाण थांबले तर अशी तिरंगी लढत नायगाव मतदारसंघामध्ये होण्याचं चित्र दिसते आहे. आणि मग अनेकांचा विरोध आहे राजेश पवारांना, पण Rajesh pawar सुद्धा अत्यंत तरुण आणि नव्या उमेदीचा नेता म्हणून ते पुढे आलेले आहेत. आणि राजेश पवारनी, कारण आमच्या गावामध्ये सुद्धा नेहमीच वसंतराव चव्हाणांना लीड राहिलेली आहे, पण राजेश पवारांनी आमच्या गावामध्ये सुद्धा कामाला प्राधान्य दिलेलं आहे, रस्त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. ज्या गावामध्ये आपल्याला मतदान कमी पडलेलं आहे त्या गावामध्ये सुद्धा ते पुढाकार घेऊन काम करत आहेत आणि म्हणून मग त्यातून त्यांची काम करण्याची पद्धती आपल्या लक्षात येते. आणि लोकशाहीमध्ये अलीकडं जो काम करतो, जो विकासाच्या कामाला प्राधान्य देतो तो नेता लोकप्रिय होत असतो. त्यामुळं Rajesh pawar हे सुद्धा आपल्या कामामुळं जनतेच्या मनामध्ये पकड करून आहेत. आणि मिनलताई सुद्धा अतिशय ॲक्टिव्हपणे सगळ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला, सगळ्या कार्यकर्त्यांची भेटी, सगळा मतदारसंघ त्यांनी पिंजून काढलेला आहे, त्याच्यामुळं त्यासुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळं नायगाव विधानसभेची निवडणूक ही नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामधली अत्यंत महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे. तर पाहू आपण या निवडणुकीमध्ये काय होते, कारण मिनलताईंनी तर आता डिक्लेअर केलेलं आहे, तर भाजप कोणाला तिकीट देते आणि मग काँग्रेस कोणाला तिकीट देते आणि मिनलताई अपक्ष थांबल्या तर नायगाव मतदारसंघामध्ये काय होईल, तुम्हाला काय वाटते तुम्ही कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर आपण अशीच विधानसभेच्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.